नमस्कार मित्रांनो, बरेच जण विचारतात की वडिलोपार्जित प्रॉपर्टीमध्ये हिस्सा कसा मागायचा आणि किती प्रकारे vatap करता येतं. आज आपण हे बघणार आहोत की वडिलोपार्जित जमिनीचे vatap कसे करायचे आणि किती प्रकारे vatap करता येते. पहिल्यांदा हे लक्षात घ्या, प्रॉपर्टी दोन प्रकारची असतात, एक वडिलोपार्जित आणि दुसरी स्वकष्टार्जित. स्वकष्टार्जित प्रॉपर्टी म्हणजे माणूस जिवंत असताना जेवढी प्रॉपर्टी विकत घेतो ती त्याची स्वकष्टार्जित प्रॉपर्टी असते. तसेच जर एखादी प्रॉपर्टी कोणी तुम्हाला गिफ्ट म्हणून दिली असेल तर ती प्रॉपर्टी सुद्धा स्वकष्टार्जित प्रॉपर्टी असते आणि मृत्यूपत्राने आलेली प्रॉपर्टी देखील स्वकष्टार्जित प्रॉपर्टी असते. स्वकष्टार्जित प्रॉपर्टीचं partition होत नाही, कारण त्यामध्ये फक्त तुमचा अधिकार असतो. स्वकष्टार्जित प्रॉपर्टी तुम्ही कोणालाही विकू शकता, वापरायला देऊ शकता किंवा तुम्हाला पाहिजे त्या प्रकारे त्या प्रॉपर्टीचा तुम्ही उपभोग घेऊ शकता. जर एखादी प्रॉपर्टी वडिलांनी विकत घेतली असेल तर त्यामध्ये तुम्हाला partition मागता येत नाही, कारण ती त्यांची स्वकष्टार्जित प्रॉपर्टी असते. वडिलोपार्जित प्रॉपर्टी म्हणजे जी प्रॉपर्टी 3 किंवा 3 पेक्षा जास्त पिढी चालत आलेली असेल त्याला वडिलोपार्जित प्रॉपर्टी म्हणतात. उदाहरणार्थ माझे वडील, माझे आजोबा आणि माझे पणजोबा यांच्याकडून चालत आलेल्या प्रॉपर्टीमध्ये माझा अधिकार असतो. हे सोडून दुसऱ्या कोणत्याही प्रॉपर्टीमध्ये माझा अधिकार नसतो. जी वडिलोपार्जित प्रॉपर्टी आहे फक्त त्यामध्येच partition होऊ शकतं. हे पहा, वडिलोपार्जित प्रॉपर्टीमध्ये सगळ्यांचा अधिकार असतो आणि त्यामध्ये तुमचा जेवढा प्रॉपर्टीवर अधिकार असेल तेवढी प्रॉपर्टी मिळवण्यासाठी partition करणं गरजेचं असतं. partition केल्यावर प्रत्येकाला त्याच्या त्याच्या हिश्श्याची प्रॉपर्टी मिळते आणि भविष्यात देखील काही अडचणी निर्माण होत नाहीत. आणि तुम्ही तुमच्या हिश्श्याला आलेल्या प्रॉपर्टीमधून तुमची प्रॉपर्टी विकू शकता किंवा त्यावरती कर्ज काढू शकता किंवा तुम्हाला पाहिजे त्या प्रकारे त्या प्रॉपर्टीचं विल्हेवाट तुम्ही लावू शकता. आता आपण पाहू की vatap किती प्रकारे केले जाते. vatap हे मुख्यत्वे 4 प्रकारे केले जाते. त्यातला पहिला आहे partition deed करून, म्हणजेच वाटपाचा दस्त करून. वाटपाचा दस्त हा तेव्हा तयार केला जातो जेव्हा तुमच्या सर्व कुटुंबांमध्ये सहमती असेल. जर तुम्हाला वाटत असेल की तुम्ही सर्व भाऊ बहीण मिळून vatap करू शकता तर तुम्ही वाटपाचा दस्त लिहून त्यामध्ये सर्वांचा हिस्सा ठरवून कोणाला कसं कसं vatap द्यायचं आहे त्याचा नकाशा तयार करून तुम्ही तो वाटपाचा दस्त रजिस्टर ऑफिसला रजिस्टर करून vatap करू शकता. partition deed म्हणजे वाटपाचा दस्त करताना त्या दस्तामध्ये सर्वांची नावे आणि प्रत्येक पानावर सर्वांच्या सह्या असल्या पाहिजेत. जर चुकून एखादी व्यक्ती दस्तामध्ये सामील करायची राहिली तर तुम्ही जे vatap केलेलं आहे त्या वाटपाला कोर्टामध्ये स्टे बसू शकतो. वाटपाचा दस्त तयार करताना आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. सातबारा उतार्यावर जे पोटखराब क्षेत्र आहे ते क्षेत्र सर्वांमध्ये समान vatap करून घेतले पाहिजे. तसेच विहिरीमध्ये सर्वांना हिस्सा दिला पाहिजे. आणि शेवटी जसे vatap ठरले आहे त्याप्रमाणे नकाशा तयार करून दस्तासोबत तो नकाशा जोडला पाहिजे. partition deed म्हणजेच वाटपाचा दस्त हा सर्वांची सहमती असल्यावर करता येतो आणि जर सर्वांची सहमती नसेल आणि तुम्हाला तुमचा हिस्सा देत नसतील तर अशा वेळेस दिवाणी कोर्टामध्ये वाटपाचा दावा दाखल करावा लागतो.
वाटपाचा दावा दाखल केल्यावर त्याचा निकाल लागायला वेळ लागू शकतो. वाटपाचा दावा दाखल करताना एक खूप महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, ती म्हणजे वाटपाचा दावा करताना जेवढ्या एकत्रातील प्रॉपर्टी असतील त्या सर्व प्रॉपर्टी दाव्यात समाविष्ट करून vatap मागितले पाहिजे. जर तुम्ही एखादी प्रॉपर्टी दाव्यात समाविष्ट केली नाही आणि vatap मागितले तर पुन्हा तुम्हाला त्या प्रॉपर्टीमध्ये vatap मागता येत नाही किंवा जर नंतर मागायचं असेल तर अशा वेळेस खूप अडचण निर्माण होऊ शकतात. त्यामुळे वेगवेगळ्या गावातील, तालुक्यातील, जिल्ह्यातील प्रॉपर्टी असतील तरी त्याचे vatap एकाच दाव्यामध्ये मागितले पाहिजे. सर्वांची संमती असल्यावर जसा वाटपाचा दस्त तयार करता येतो तसेच सर्वांची संमती असल्यावर कोर्टामध्ये दावा दाखल करून त्यामध्ये तडजोड करून vatap करता येते. आणि जर तुमची तडजोड लोक अदालतमध्ये झाली तर त्या तडजोडीला चॅलेंज करायचे असेल तर डायरेक्ट हायकोर्टामध्ये जावं लागतं. तुम्ही जर कोर्टामध्ये संमतीने वाटपाचा दावा दाखल करून त्यामध्ये तडजोड केली तर तुमची स्टॅम्प ड्युटी देखील वाचते आणि कमी खर्चात आणि कमी वेळेत तुमचं vatap होऊ शकतं. वाटपाचा तिसरा प्रकार म्हणजे तोंडी vatap. तोंडी vatap केल्यावर तुम्हाला कुठेही स्टॅम्प ड्युटी द्यावी लागत नाही, पण अशा वेळेस अशा वाटपामध्ये नेहमी वाद होण्याची शक्यता असते. त्यामुळे शक्यतो vatap हे vatap दस्ताने किंवा दावा दाखल करून केलेले कधी पण चांगले असते. वाटपाचा चौथा प्रकार आहे तो म्हणजे मेमोरंडम ऑफ फॅमिली सेटलमेंट. या प्रकाराबद्दल बऱ्याच लोकांना माहीत नाही. सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे की ह्या प्रकारानुसार जर vatap केले तर ते व्हॅलिड असते आणि त्याला कोणतीही स्टॅम्प ड्युटी लागत नाही. मेमोरंडम ऑफ फॅमिली सेटलमेंट म्हणजे काय, तर या वाटपानुसार घरातील कर्ता व्यक्ती किंवा गावातील प्रतिष्ठित व्यक्ती बसून सर्वांना योग्य होईल अशा प्रकारे vatap करतात आणि हे vatap केल्यानंतर त्या वाटपानुसार सर्व व्यक्तींनी वागावं लागतं. तेव्हा vatap त्या वाटपानुसार वागायला सुरुवात केल्यानंतर ते vatap एका कागदावरती लिहून त्याच्यावरती सर्वांच्या सह्या घ्याव्या लागतात आणि तो कागद vatap कशा प्रकारे केलेला आहे हे लक्षात राहावं म्हणून जतन करून ठेवावा लागतो आणि त्या कागदालाच मेमोरंडम ऑफ फॅमिली सेटलमेंट असं म्हणतात. हे vatap करताना कोणत्याही घरातील सदस्यावर अन्याय होणार नाही याची काळजी घेणं गरजेचं असतं आणि हे vatap कायद्याने पूर्ण मान्य असतं. तसेच तहसीलदार यांच्याकडे देखील vatap करता येतं. ते महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियमचे कलम 85 प्रमाणे करता येतं. ह्या वाटपामध्ये देखील सर्व सहहिस्सेदारांची संमती असणं गरजेचं असतं. जर सर्वांची संमती असेल तरच तहसीलदारकडे vatap करता येतं. अशा प्रकारे या 4-5 पद्धतीनुसार आपण vatap करू शकतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.